Guys, welcome back to my new vlog. तर गाईज, आता आपल्या पहिल्याच वर्षी आपल्या घरी आज बाप्पा बसणार आहे. एकवीस तारखेचा आपला साखर चौथीचा गणपती बाप्पा बसणार आहे. आणि इथं आत्ता डेकोरेशन सगळं कंप्लीट झालेलं आहे. इथे ते भाज्या कापा कापी चालू आहे. सगळा पसारा जाम पसारा झालाय. आ, आई
या भाजी कापायला या.
इथे किचनमध्ये बघूया काय चाललंय. किचनमध्ये भांडी घासाघाशी चालू आहे. अ, इथे ढकू केलाय, ढकू जेवायला. <laughs> वरती बघूया काय चालू आहे.
दादा येतील ना? वायफाय नाही चालत वरती.
वरती इथे साफसफाई चालू आहे. इथे जेवण करायचं आहे.
हा चालेल चालेल.
सगळं साफसफाई चालू आहे.
चालेल चालेल.
मेहनती माणूस.
हो मग काय, यायलाच पाहिजे.
दमले. पाणी आणू? पाणी थंड.
काष्टा नाही परवा घालू शकलो, कारण काय ते कधी उद्या मेन पूजा आहे, तर उद्या मग उद्या साधी साडी घालेल, राहू दे काय नाही.
हे आमंत्रण चालू आहे.
तुम्ही पण साडी चाला, प्लेन साडी चालत.
तर बघूया. तर जाम धावपळ चालू आहे. धावपळ ब्लॉग चालू केलाय. तर बघू.
मार्केटचा राजा खूप प्रसिद्ध खूप प्रसिद्ध आहे.
ला सेम लालबाग सारखा. हा, सेम लालबाग सारखा
सेम लालबागच्या राजाची या वर्षीची जी प्रतिमा होती तीच यावर्षी पण इकडे दरवर्षी असते.
प्रतिमा होती इथे. ते आपण बघायला आलोय.
तुम्हाला आम्ही दर्शन पण घेतो, बघतो पण. उद्या आमच्या घरी गणपती असल्यामुळे आम्ही आजच दर्शन करून घेतो.
घाई घाई. हा, चल.
बघा तुम्ही या. कल नाही, परसों लास्ट. असं कर ना बोल ना.
मस्त आम्ही ते आपला बाप्पा घ्यायला आलोय आणि ते बाप्पा मस्त सजवलाय आपला.
जीपे नाही, जीपेला दिसत नाही, हे केलंय.
<laughs> मस्त. आता घेऊया.
हे नाही आणलं शॉल?
हे आहे, मोठी आहे, मोठी आहे ट्रेन.
कशाला घाई केली? मी आलो असतो. कुठे आहे? आण ना.
ए श्री, रिक्षा शॉल आणला.
शॉल आणला.
सकाळी बोलवतं ताई, पण सकाळी पण मग परत
सकाळी लवकर भटजी येणार आहेत ना, त्यामुळे.
लवकर आहे. तसं मग आता
सकाळी ओपन नाही करणार का?
नाही ओपन करणार पण
त्यांना माहिती आहे का कोणती? आता लास्ट दिवस ना पण
आहे पाठी बघ, व्हाईट कलर.
हा हा.
हे सगळ्यांनी येणार ना? हा.
हा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मोरया.
मोरया मोरया. चल जा. मोरया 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 मोरया. आरामात. मोरया.
तू बस.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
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 गणपती बाप्पा.
मोरया.
या.
मोरया. मोरया.
हो का?
हळू हळू.
बस ये इकडून इकडून.
ये लव- लवकर ये. इकडे ये इकडे. त्यांच्या पायावर दोन दोन थेंब मोज.
चांगलं.
मोरया.
डोळ्याला पाणी लाव, डोळ्याला.
मोरया.
हे घे.
मामाला लाव.
बस आरती ओवाळ.
आरती ओवाळ.
ए, आत- हा, बोल.
बाहेर ये.
ओवाळ बाहेर येऊन. ए आवाज आवाज कमी कर. अरे आवाज बंद कर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
पाटावर ते ते काय मग चौरंग बसवलाय.
काळू चौरंग.
हा.
बघितलं?
हो हो बघितलं.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
ओके.
तो दिवा ठेव, दिवा ठेव. तो काय करते?
ओके.
गरम.
मग आता असं.
खाली वस्त्र
फक्त गणपती वरून पाठ नाही.
असं नको, आवाज नको करू. ते हे करतात ना. असं लावलं ना.
तोरण
तोरण बनवलं. हो बनवून ठेवा. दिवा आता तिथे ठेवायचा, उद्या आणू आपण आपला.
तोरण
ते ते आहे, ते आहे.
तोरण बनवतो.
मध्यभागी घेतला ना बरोबर.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
दिवा ठेवू.
चॉकलेट आणली का रे?
आणली. मामाची चप्पल रिक्षामध्ये त्याला थोडं. गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची.
Mandar S S
अशी बारा बंधाची सुपली सोन्याची, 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 अशी बारा बंधाची सुपली सोन्याची. सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी इंद्रा देवान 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 सुपली घडविली.
खेलू निघाली गे खेलू निघाली.
Mandar S M M M.
अशी दाखुली Chandra येलू खेलू निघाली, अशी दाखुली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी दाखुली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी दाखुली चंद्र येलू खेलू निघाली, अशी दाखुली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी दाखुली चंद्रा येलू खेलू निघाली. सुपली उडाली गे सुपली उडाली, कलम फांद्या अडकली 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 सुपली.
गाईज, तर आता आम्ही आलेलो तर फोकस घ्यायला. आमचा फोकसच बाकी होता, बाकी सगळं झालंय डेकोरेशन. मामाने मी आलेलो, बाबांना आता घरी सोडलाय. आता ह्याची मंडळाची पोरं ह्याला सगळी थांबवत आहेत, तरी आम्ही थांबणार नाही कारण आम्हाला घरचं पण डेकोरेशन करायचं आहे. डेकोरेशन झालं आहे, फोकस वगैरे लावायचं आहे. तर इथे मस्त हे आहे. गाईस, तर आता आपलं डेकोरेशन, बाहेरची लाइटिंग वगैरे सगळं झालंय, सगळं आवरावर सगळे झाले, सगळे झोपलेत. रात्रीचे वाजलेत दोन वीस झालेत, सगळे गेलेत, अर्धे जण आहेत. आता झोपूया आपण पण, दोन वाजले, जाम झोप आलेले आहे. आणि त्यानंतर भेटू आपण सकाळी. त्या सकाळी आपण आपल्या बाप्पाचा गोड रूप असं एकदम भारी रूप दाखवूया. See you tomorrow.